लिफ्ट बसवण्याचं काम करणारे आनंद कोटंबे हे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील सावरगाव रोकडा या गावचे. त्यांच्यावरती जीव घेणा हल्ला झालेला आहे. दोन दिवस हातपाय बांधून बेल्टनी लाट्या काट्यांनी बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. त्यांचा आलेला व्हिडिओ एवढा भयानक आहे की संपूर्ण अंग काळं निळं करण्यात आलेलं आहे. कारण एवढंच की ज्या इमारतीमध्ये लिफ्ट लावण्याचं काम घेतलं त्या मालकाला या आनंद यांची जात कळाली आणि त्यानंतर काम रद्द करायचंय म्हणून ॲडव्हान्स दिलेले पैसे परत दे म्हणत त्याच्यावरती दबाव आणून त्याचं अपहरण करून त्याला मारहाण केली. ही घटना अतिशय गंभीर आहे. गृहमंत्र्यांनी याची दखल घ्यावी. त्यात हेही समजतंय की ज्याला मारहाण झाली त्याच्यावरच कारवाई करण्यात आलेली आहे. लातूरचे पोलीस अधीक्षक असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. दलितांना डांबून मारणं, दलितांच्या जातीवरून त्यांना हिनवणं हे आजही या राज्यामध्ये सुरू आहे, हे दुर्दैवी आहे. तात्काळ या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, आरोपींना अटक झाली पाहिजे, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे.